नमस्कार, मी Supriya Siddhapure, शिरगाव रत्नागिरीवरून आपल्यासमोर विषय मांडतीये, सावरकर एक वैश्विक नेता. जगाच्या इतिहासात मानवाच्या कल्याणासाठी, मानवी स्वातंत्र्यासाठी अनेक लढे लढले गेले, अनेक युद्ध झाले. यात अनेक क्रांतिकारक, महात्मा आणि थोर पुरुषांचा समावेश होतो. पण या सगळ्यांच्या बाबतीत जी गोष्ट कधीच घडली नाही ती मात्र सावरकरांच्या बाबतीत घडली. स्वतःच्या मायभूमीच्या कल्याणासाठी सशस्त्र क्रांतीचा केतू उभारून शत्रूस मारिता मारिता मरे तो झुंजेन असे म्हणणाऱ्या सावरकरांना कायम सन्मानापासून डावललं गेलं. खरं तर सावरकरांचं चरित्र हे फक्त स्वातंत्र्यवीर म्हणून त्यांना भारतापुरतं मर्यादित ठेवता येणारं नसून ते विश्वाच्या कल्याणासाठी आणि अखिल मानवजातीच्या स्वातंत्र्याच्या संघर्षासाठी कसं प्रेरणादायी होतं हेच सांगण्याचा विचार मी आजच्या विषयातनं, अर्थातच सावरकर एक वैश्विक नेता यातून करत आहे. कार्ल मार्क्स हा एक वैश्विक नेता होता. त्याच्या राजकीय आणि सामाजिक विचारधारेच्या आधारावर विश्वाच्या अनेक देशांमध्ये मानवी स्वातंत्र्यासाठी अनेक लढे लढले गेले. ज्या साली कार्ल मार्क्सचा मृत्यू झाला त्याच साली अर्थातच 1883 साली सावरकरांचा जन्म झाला. हा इतिहासातला जुळून आलेला एक अर्थपूर्ण योगायोग होय असं मला वाटतं, कारण दोघेही तर्ककठोर, विज्ञाननिष्ठ, इहवादी आणि नास्तिक होते. पण मार्क्सने मानवाला, संपूर्ण अखिल मानवजातीला वर्गवादाच्या चौकटीत बसून राष्ट्र ही संकल्पना शोषणकर्त्याच्या हातातलं हत्यार बनवलं आणि सावरकरांनी ह्याच राष्ट्र या संकल्पनेला आपलं संपूर्ण जीवनचिंतन अर्पण केलं. म्हणून जगातील सुप्रसिद्ध कादंबरी लिहिणारा मॅक्झिन गॉर्की सावरकरांबद्दल असं म्हणतो की अखिल मानवजातीच्या स्वातंत्र्यासाठी अविरत संघर्ष करणाऱ्या दुर्दम्य उर्मीचा प्रेरणास्त्रोत म्हणजे सावरकर. इथे मॅक्झिन गॉर्कीचं म्हणणं आपण नीट लक्ष देऊन ऐकलं पाहिजे. तो म्हणतो की अखिल मानवजातीच्या संघर्षासाठी, इथे फक्त भारतीय स्वातंत्र्यासाठी किंवा एका विशेष देशाच्या स्वातंत्र्यासाठी म्हटलेलं नाही आहे, तर अखिल मानवजातीच्या संघर्षासाठी लढणाऱ्या दुर्दम्य उर्मीचा प्रेरणास्त्रोत म्हणजे सावरकर. म्हणजे इतिहासाच्या पाठीवर जे जे लढे मानवी संघर्षासाठी झाले त्या सगळ्यांचा प्रेरणास्त्रोत म्हणजे सावरकर. याच विचाराच्या अनुषंगाने पुढे जाऊन आपण विचार केला तर कडवा कम्युनिस्ट असलेला डाव्या विचारसरणीचा लेनिन असं म्हणतो की स्वातंत्र्याचा वैश्विक उद्गार म्हणजे सावरकर. वैश्विक उद्गार याचा अर्थ सावरकर हे फक्त भारतापुरतं मर्यादित ठेवणारं नाव नसून त्या जगाच्या इतिहासात सुवर्णाक्षराने लिहिलं गेलेलं नाव आहे असं मला वाटतं. जेव्हा सावरकरांना आपण वैश्विक नेता म्हणतो तर सावरकरांच्या आयुष्यातील काही प्रसंग मला इथे सांगणं अतिउच्च आणि यथायोग्य वाटतं. आता 1857चा स्वातंत्र्य समर हे आपल्या सर्वांना माहितीच आहे. याच्या पाठीमागची पार्श्वभूमीसुद्धा तुम्ही आम्ही सर्वज्ञात आणि सर्वश्रुत आहोत.
खरं तर 1857 स्वातंत्र्य समर या पुस्तकातील लिहिलेले विचार जर तत्कालीन ब्रिटिश सरकारला त्या पुस्तकावरती प्रकाशनापूर्वीच बंदी घालावी असं का वाटलं असेल? कारण त्या पुस्तकामधले विचार हे जर भारतीय नागरिकांनीच वाचले नव्हे तर ज्या ज्या देशांवरती ईस्ट इंडिया कंपनीचं राज्य होतं ते देश आणि स्वतः आपल्या इंग्लंड देशामधल्या जर नागरिकांनी वाचलं तर आपल्याला पळता भुई थोडी होईल हे विचार ब्रिटिश जाणून होते, म्हणून त्यांनी 1857च्या स्वातंत्र्य समरावरती प्रकाशनापूर्वीच बंदी घातली. म्हणजे एखाद्या लेखकाच्या लेखणीमधली ताकद ही फक्त इतिहास बदलणारी नाहीच तर जगाचा भूगोलसुद्धा बदलू शकते एवढी ताकद सावरकरांच्या लिखाणामध्ये होते आणि होती, म्हणूनच या पुस्तकाला बंदी घालण्यात आली. आता सावरकरांची मार्शलिस्टमधली उडी ही त्रिखंडात गाजणारी उडी आहे आपण असं म्हणतो. उडी म्हणजे फक्त सुटकेसाठी केलेला एक प्रपंच नसून तर आंतरराष्ट्रीय आणि परराष्ट्र धोरणामधला अचूक निरीक्षण आणि सूक्ष्म निरीक्षणावरती केलेल्या अभ्यासाचं ते एक उत्तम प्रतीक होतं असं मला वाटतं. जेव्हा एकंदरीत आपण सावरकरांचा इतिहास आणि सावरकरांचं जीवनचरित्र पाहतो तर हे जीवनचरित्र आणि सावरकरांचे काही विचार फक्त हिंदू आणि हिंदुत्ववादी नसून ते अखिल मानवजातीच्या कल्याणासाठी कसे कल्याणकारक ठरतात हे मला सांगावंसं वाटतं. हे सांगावंसं वाटताना मला एक प्रसंगसुद्धा सांगावासा वाटतो की सावरकर नेहमी ब्रिटिशांना असं म्हणत की तुम्ही ब्रिटिश आहात म्हणून माझे वैरी किंवा माझे दुश्मन नसून तर तुम्ही जन्मजात स्वतंत्र असलेल्या मानवाच्या स्वातंत्र्यावरतीच तुम्ही गदा आणत आहात आणि ते स्वातंत्र्य हिसकावून घेण्याचा प्रयत्न करत आहात, म्हणून तुम्ही माझे वैरी किंवा दुश्मन आहात. जर पुढे जाऊन ब्रिटिशांच्या स्वातंत्र्यावरती जर कोणी गदा आणत असेल तर हा सावरकर ज्या ठामपणे भारतीयांसोबत उभा आहे त्याच निर्धाराने ब्रिटिशांसोबत सुद्धा ठाम उभे राहील असे सांगणारे, म्हणजे शत्रूच्या कल्याणाचा विचार करणारे सावरकर सुद्धा हे विश्वाच्या कल्याणाचा विचार करणारे मला वाटतात. खरं तर सावरकरांचा जन्म अखिल मानवजातीला पारतंत्र्याच्या अंधकारातून बाहेर काढण्यासाठी झालेला एक तेजोनिधी सूर्याचा जन्म वाटतो. म्हणूनच पु ल देशपांडे असे म्हणतात की अंधमानाच्या कोठडीला आम्ही कोठडी म्हणू शकत नाही, अंधमानाच्या कोठडीला आम्ही कोठडी म्हणू शकत नाही, कारण साक्षात तिथे तेज वस्तीला होतं आणि जिथे तेज वस्तीला असतं आम्ही त्याला गाभारा म्हणतो. म्हणजे या तेजोनिधी सूर्याची उपमा त्यांनी सूर्यासोबत केलेली आहे मला असं वाटतं. यापुढे जाऊन जर आपण सावरकरांचा वैश्विक विचार समजून घेण्याचा प्रयत्न केला तर 7 मिनिटे हा खूप अत्यल्प वेळ आहे मला असं वाटतं. सावरकरांचे विचार, सावरकरांची दूरदृष्टी आणि सावरकरांचं सामाजिक कार्य हे प्रगल्भतेचं होतं असं मला वाटतं. पण ह्याच सावरकरांवरती दूषणे पसरवणारे काम हे आपल्या समाजामध्ये अनेक कार्यकर्त्यांकडनं घडलं जातं. पण मला शेवटी जाताना एवढंच सांगावंसं वाटतं की सूर्याला झाकता येऊ शकत नाही. सूर्याला एक वेळ तुम्ही ग्रहण लावू शकता, पण सूर्य झाकला जाऊ शकत नाही. अशा गढूळ विचारांचं ढगाळ आलं म्हणून आभाळ झाकलं जात नाही. ढगाळांना आभाळ होता येत नाही. काही काळ त्या ढगांना वाटतं की आपण आभाळ झालो, पण ढगांचा एक काळ असतो, तो काळ संपला की ढग नष्ट होतात आणि उरतो तो केवळ अफाट अमर्यादित आभाळ. आणि या अमर्यादित आभाळावरती राज्य करणारा तेजोनिधी सूर्य. आणि अशा तेजोनिधी सूर्याला मी शतशः नमन करून माझे विचार थांबवते. धन्यवाद.